मग ते नांगर चाललेलं असताना तिथं ते सगळीच गायब झाली. तर गायब झाली तर असे जुन्या काळातली माणसं सांगितले आम्ही लहानपणी आता की तिथे लग्न नवरा नवरी वराड सगळं तिथं गप झालेलं आहे.
बर.
गप झालेलं आहे तर ते अमावस्या पौर्णिमा ते सगळे निघणार बोलल्याला मावल्याचं सोडाय गेले तिथं हिरीजवळ. हिरीजवळ जा
म्हणजे देणगत
देणगद्द्याला निघाली तिथं. तिथं कायम भांडी निघणार, नुसतं फक्त साहित्य घेऊन जायचं, त्या भांड्यात शिजवायचं, तिथं देणं भागवायचं. आम्ही गौरीचा खेळ खेळत असताना ते दिसलं का पलीत, मग ते दोघं चौघंजणं गेली तर ती चौथ्या वावरात, ही तिसऱ्या वावरात, त्याच्या चौथ्या वावरात, ही तिसऱ्या वावरात, म्हणजे खरोखर.
हां. नमस्कार मंडळी, मी एकनाथ मोहिते आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या Horror कट्ट्यावरती. मंडळी, आपण आज भूताख्यातांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आणि अनेक किस्से अनुभव जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत आजी. आजी, आपलं नाव काय?
शालन गणपत काटेकर. नमस्कार.
आणि या ज्या आजी आहेत त्या आहेत, त्यांचं गाव गोटेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारच्या रहिवासी आहेत त्या. तर आजी, आज तुम्ही अनुभव सांगण्यासाठी आलेला आहात, म्हणजे तुमच्या लहानपणीचे अनुभव आहेत की?
हां, अनुभव आहेत की तेच सांगायला. तर ते अनुभव म्हणजे असा 12 बैलाचा नांगर चाललेला होता.
बर. बर.
तर त्या ठिकाणी बिचारी भाकरीची स्वयंपाक घेऊन आपले आपले शिदा सामग्री घेऊन आलेली होती.
बर.
तर तिच्या मागं कुत्रं होतं, मोहरं 12 बैलाचा नांगर होतं. तिथं त्या
12 बैलाचा नांगर म्हणजे जे पहिल्या काळातले, हां, म्हणजे 6 बैल जोड्या असायच्या आणि याचा नांगर.
पहिल्या काळातलं, जुन्या काळातलं, हां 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 हां, तेच. हां, मग ते नांगर चाललेलं असताना तिथं ते सगळीच गायब झाली. तर गायब झाली तर असे जुन्या काळातली माणसं सांगितले आम्ही लहानपणी ऐकलेलं तेच आम्ही गोष्टी सांगते तुम्हाला.
बर.
आणि ते गायब, ते अमावस्या पौर्णिमा ते वर निघायची तर ते बैल चाललेले, आवाज दिलेला, चाबूक मारलेला, किंवा ते बिचारी भाकर घेऊन आलेले, मागं कुत्रा आहे, ते सगळं ते निघायचं, एका जागी गडप झालं.
एका जागी गडप झालं. बर.
त्याची जुनी जुनी माणसं सांगायची आम्ही लहानपणी ते ते अनुभवलेलं आम्ही सांगते.
बर. आजी, आणि मगाशी तुम्ही बोलता बोलता एक ती गोष्ट म्हणजे सांगितलं होतं ती तुमच्या म्हणजे गावाकडे ते वडाची काय गोष्ट आहे म्हणजे?
हां, वडाचे आमच्या शेताच्याच बाजूला वड आहे.
बर.
तर त्या वडाखाली अशी पूर्वीची माणसं सांगतात की तिथे लग्न नवरा नवरी वराड सगळं तिथं गप झालेलं आहे.
बर.
गप झालेलं आहे तर ते आमुष्या पौर्णिमा ते सगळे निघणार, बोललेलं ऐकाय मिळणार, ते बाजीवालं हे असलेलं नवरा नवरी सगळे सगळं तिथं दिसणार. आणि ते आमुष्या पौर्णिमाला दिसतच. आणि त्यांच्या मोहरा आणि पलित पण असं नाचवी तिथं.
म्हणजे ते संध्याकाळचं पलित.
ते सुद्धा संध्याकाळ येळनं ते पलित नाचत तिथं.
बर.
आणि आधी वराड निघायचं आणि परत मग ते थिरथिर झाल्यावर मग ते पलितं नाचायचं. तर मग ते असं पलितं नाचायचं लहानपणी तिथल्या उंच घराच्या माडीवर बसून सगळी बघी तिथं, सगळी बघी तिथं.
म्हणजे तुमच्या माहेरमध्ये?
हां, उंच माडीवर सगळी बघी तिथं, ते पलितं दिसायचं.
हां.
तर
तुम्ही सुद्धा लहानपणी बघितले गोष्ट?
लहानपणी स्वतः आम्ही बी बघितलेलं आहे इथं.
बर.
स्वतः लहानपणी आम्ही सुद्धा बघितलेलं आहे इथं.
हां हां हां.
आणि एक वेळ अशी तिथनं निघाली तर दुसऱ्या माणसाला काय वाटलं की माझी मकाच मोडून नेते ती वाटतं, म्हणून आम्ही गौरीचा खेळ खेळत असताना ते दिसलं का पलित, मग ते दोघं चौघंजणं गेली तर ती चौथ्या वावरात, ही तिसऱ्या वावरात, त्याच्या चौथ्या वावरात, ही तिसऱ्या वावरात, म्हणजे खरोखर गोष्ट घडलेली.
हां.
मी अशी fera, त्या fera मोहरण ही पोरं मागं, fera मोहरण पोरं मागं.
म्हणजे fera. fera.
मग त्या गावाच्या मोहरं तिकडं हिर आहे अशी खाली,
बर.
त्या गावाच्या पलीकडच्या बाजूला हिर आहे.
म्हणजे गावाच्या पलीकडच्या हां हां.
त्या हिरीपाशी गेल्यावर ते त्या डबऱ्यात गेल्यावर गप झाली तर की तशीच चरारली तर मागं फिरून आली. तर माझ्या माहेरची खरोखर साक्षात
म्हणजे एकदम एकदम गडूपच झालं.
गडप झाली तर किती घाबरली तर म्हटली तर आपण चोर म्हणून दुसऱ्याच्या मागं लागलो या आणि ही तर भूत आहेत.
हां
मग ती तशी चकित झाली तर मागं फिरून आली. तर
हां हां.
म्हणजे साक्षात आम्ही सुद्धी बघितलं या, म्हणजे सगळा खेळच मोडून सगळी बघित तिथं. त्या वावरात गेले ती त्या वावरात गेले ती त्या वावरात गेले तिथं वर ते मोहरडा पर्यंत गेली तर खाली हिर आहे तिथं जाऊन गप झाली. म्हणजे ह्या वडापासून निघून त्या साईडला जाऊन ती गप झाली. तर दोघं चौघं जणं मागणं गेली होती, तर ती चौघं जणं बी आहेत अजून, अजून आहेत.
अजून आहेत. म्हणजे कधी, म्हणजे तुमचं एवढं लहानपणापासून आता तुम्ही इतकं.
लहानपणापासून म्हणजे आमच्या बहिणीचं लग्न झाले, लग्न गौरीला आली होती.
बर बर.
मग गौरीच्या टायमात ही घडली आलं, म्हणजे साक्षात बुरबुशीतनं माणसं गेली होती तिथं माहेरातनं आमच्या.
मग हां हां.
मग ती मोहरं गेल्यावर गप जेव्हा झालं तेव्हा मागं फिरली तर पुन्हा रात्रीचं म्हणून कोण बाहेर निघालं नाही.
नाही.
म्हणजे ती घाबरलीच का नाही.
आणि एका म्हातारीला तुमच्या इथल्या.
ते म्हातारीलाच आमुष्या होती.
बर.
आमुष्या होती न अंधार पडत पडत आलेला होता, तांबी सांज झालेली होती. तिनं काढली ती लाकडाची मोळी, लाकडाची मोळी काढली होती.
हं. बर.
तर आपली रानातलीच रानू आहे म्हणून. तर ती हिरवं पाताळ नेसून हळद कुकू लिहून दिसली तिला. दिसली तर म्हटलं तर ग बाय म्हटली, सगळं माणूस आणि माणूस गेलं घरला आणि मी एकटीच आहे, मला उचलू लाग. उचलू लाग म्हटल्यावर तिला उचलू लागली. उचलू लागली आणि ती बिचारी मोहरं करून आली आणि ही मागणं आलेली तिला काय माहीतच नाही.
म्हणजे हिनं डोक्यावर वजं घेतलं आणि ते आपलं सरळ रस्त्यानं चालाय.
डोक्या हां सरळ रस्त्यानं आली आणि ही मागणं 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 आली.
बर.
मागणं आली न मोहरं एक वडा लागला. वड्यातनं आड्याला आली की तिनं पदर कमरेला खचलेला होता. पदर धरायची ती तर पदर कमरेला खचलेला होता.
म्हणजे ती मागणं येणारी.
हां, धरायची होती पदूर, तर ती वड्यातनं पड्याला निघून आड्याला आली की म्हटली, सुटलीस आता तो, अगं सुटलीस, माझ्या ताब्यातनं सुटलीस.
बर. म्हणजे त्यांचं आपण ते
हां, वड्यातनं आड्याला आलो, तिला अधिकार आड्याला यायला नाही.
नाही. हां हां.
त्या भूताला वाड्यातनं आड्याला अधिकार नाही यायला.
बरं बरं.
मग त्या नियमातनं ती सुटली. मग तिथंच गायब झाली.
बरोबर.
तिनं काय मग ती तशी बोलली, ते मोर मागं फिरून बघितलंच नाही मोळी घेऊन. म्हणली आता मला उचलू लागलेली आहे, हीच मागणं आली.
म्हणजे नाही, आता आपण असं म्हणतो की समजा आता तुम्ही हा प्रसंग सांगितला सर की असं झालं त्या म्हाताऱ्याच्या बाबतीत, तर एखादं म्हणजे असं आपल्या प्रसंग घडताना आपण त्या टायमिंगला मागं नसतं बघायचं.
मागं बघायचं नसतं. मग असाच एक माणूस, गावाची यशी होती.
बर. बर.
यशीतनं म्हातारी निघाली आणि म्हातारी काय म्हटली, बाळा मला त्या शिवरीच्या झाडाकडं सोडतोस का? तर म्हटलं सोडतो.
म्हणजे दिवसाचीच गोष्ट. बर.
रात्रीची, म्हणजे रात्रीची म्हणजे आपली दिवस मावळतानाच की चांदणं पडलेलं होतं.
बर बर. हां, 6-7च्या दरम्यानची.
हां, 7च्या दरम्यान. तर त्यानं आपल्या हाताला असं धरलं, हाताला धरलं तर बारीक बारीक मोठा मोठा बारीक बारीक मोठा मोठा हात असा लागायला लागला. म्हणून चांदण्यातनं तिच्या खाली पायाकं बघितलं.
बर.
पायाकं बघितलं तर मोहरटाचा आणि मागं पाय.
अरे बापरे.
मोहरटाचा आणि मागं पाय म्हणजे साक्षात आपल्याला भूताचं असं असतं ते अनुभव आहे.
म्हणजे ते डायरेक्ट. हां हां हां.
डायरेक्ट त्यांनी बघितलं बघितलं की मोहरटाचा दिसले आणि मागं पाय दिसलं, तर तोच सोडलं, चिलाट पळालं.
हां हां. बर बर. बर बर बर.
म्हणजे खरोखर साक्षात हे पळालेलं. मग आम्ही लहानपणीच ते सांगायला लागली तर ते स्वतः पळालेलं, ते स्वतः सांगायला लागलं तर का नाही, म्हणजे अनुभव आपणाला त्याचा आहे.
हां, म्हणजे हां. हां. मग तुमच्या बाबतीतला असा कधी अनुभव आहे का तुम्हाला एखादा अनुभव आला की बाबा तुम्ही कधी रानात गेलायसा किंवा कुठल्या?
अनुभव आलाय. अनुभव आलाय म्हणजे कसा, इथं गावाच्या कडेला पूल आहे, पुलाच्या कडेला बोरिंग आहे.
हं.
बोरिंग आहे तर मी पाण्याला गेली होती.
बर.
पाण्याला गेली होती न मी डोसक्यावर कळशी हंडा घेतला आणि कळशी म्हटलं, एक माणूस तिथनं जायचं आता बाळा म्हटलं माझ्या काकाला दे एवढी. काकाला दिली. एवढ्यात मुंगी अंगातनं आल्या माझ्या. मुंगी अंगातनं आल्या तर रात्रीच्या 12ला, बरोबर 12ला माझा धरला दंड, दंड धरला त्या
बर.
म्हणजे हां.
जुटिंगानं धरला म्हणा, तर धरला तर तो असं मागं दाबून धरला तर मला, तर मी म्हटलं चांगल्यापणानं सोड, चांगल्यापणानं सोड असं म्हटलं.
बर.
तर चांगल्यापणानं सोड, तो काय सोडीना झालं, सोडीना झाल्या. माझ्या देवीचं नाव घेतलं, इथल्या काळामाचे नाव चांगभलं, खरोखर साक्षात मी चांगभलं घेतलं तसं सर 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 मागं सरला आणि पुलावनं मसोट्या शिरला.
बर.
मसोट्या कधी शिरला तर रात मलाच ते त्रास होणार होता. तर दिवसाच्या 12ला एक आमच्यातलीच बिचारी मस पाण्यावर घालाय गेली. मस पाण्यावर घालाय गेली, ज्या ठिकाणी मला झळामलं तर त्याच ठिकाणी तिला पाडली आडवीन, तिचा पाय मोडला. पाय मोडला, ते कराडला नेली, ते बाबाचं देणं तिथं बागीवलं, तेव्हा ती सुट्टी झाली.
म्हणजे तुमच्याही स्वप्नात आले?
खरोखर साक्षात साक्षात हो.
मग तुम्हाला स्वप्न पडलं होते आणि
स्वप्न पडलं होतं. दिवसाचा पाणी नेताना मुंगी अंगात आल्या होत्या मग सगळे.
मुंग्या आल्या आणि संध्याकाळी स्वप्न पडलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी?
हो, संध्याकाळी नाही, त्या दिवशी दिवसाचं मला म्हटलं बाबूला कळशी दे रे तुमच्याच बाबूला, म्हटलं कळशी दे रे बाबा, त्यानं वर आणून दिली आणि मुंगी आली अंगातनं.
हां.
म्हणजे तोच झामला, माझ्यावरच नजर टाकली होती, पण माझी बशी शक्ती देवाची असताना ती चांगबाला घेतल्यामुळं लांब सरकलं. आणि दुसरी दिवशी 12 वाजता तरी ह्या बिचारीला त्यानं गाठलीच गाठली.
बरोबर. म्हणजे
मग ते साक्षात तिचं देणं भागवलं तेव्हाच ती सगळी झाली.
अशा शक्ती आहेत.
शक्ती आहे ता मग.
आता तुमचं वय समजा आता झालंय आता म्हणजे 65च्या वरती, तर मग आता मला आता काय काय आता कसं भूताख्याताच्या अशा गोष्टी हे करतात किंवा तुमचं मत काय आहे ह्याबद्दल?
60-65 वर्ष होऊन गेले ते, 65च्या वर गेले.
आता आमच्या वेळची पिढी काय म्हणते, काय नसतं रे हे असं तसं, मग तुमचं काय मत आहे या गोष्टीवरती?
आमचं म्हणजे आताची पिढी जाणीना, पण एक खास ते भूताकेताचं असल्यावर भूतक्यात त्रास केल्याशिवाय राहतच नाही आणि त्याचा खानादाना दिल्याशिवाय सुट्टीच देत नाही त्या माणसाला. ते माणूस लोळणार गोळणार, डॉक्टर उपाय करणार, काय करणार, पण हाय त्याचा खानादाना दिल्यावर ते सुट्टी देतच की.
बर. बरोबर.
खानादाना दिल्यावर ते माणूस सळं होतं या असं होतंय. पण आताची जाणीना तर रुपये घालते ते रुपये घालते ते, जाता जाता एखाद्यानं सांगितलं की ही अशी तरा होती.
विचारायचं आहे तुम्हाला, म्हणजे आता आपण भूताखेतांच्याबद्दल ह्या गोष्टी बोलतोय, तर आता मला सांगा एक गोष्ट की भूत हा प्रकार वेगळा आहे का? कोण म्हणतं की एखाद्याचा आत्मा समजा भटकता आत्मा त्याच्यानंतर भूत परिवर्तित होतं असं?
भटकता आत्मा ज्याच्या त्याच्या मुलाबाळाच्या किंवा आईवडिलाच्या सभोवतानं तो आत्मा हिंडतो.
बरं.
त्या आत्मा काय भूतभीत होत नाही, काय ते नाही, भूत ते भूतच.
बरं.
मग ते एक आमच्यातला असा माणूस झळामलेला होता, वडाच्या झाडाखाली झोपलेला होता आमुषा पौर्णिमाच्या टायमाला, आमुष्याच्या टायमाला, आणि ते झळामलेला होता. एक जाणीव नाही, जाणीव नाही, काय आहे काय नाही.
त्यांना म्हणजे असं काही जाणीव नव्हती बाबा या आता. हां. हां.
तो मुंबईत दवाखाना केला केला केला, ते काय बरं वाटेना, काय होईना. ते गावाला आला. गावाला आल्यावर आपलं असंच बोलता बोलता बोलली मी, म्हटलं तुला मी एक सांगते दोन शब्द, ते माझं ऐकलंस तर तुझा फायदा होईल.
बर. बरोबर. हां.
फायदा होईल म्हटलं तर मी आपलं म्हटलं फक्त त्या बाबाच्या नावानं, झुटिंगाच्या नावानं एक 51 रुपये ठेवू आणि तांदूळ गुलालाची चिठ्ठी ठेवू, झाला सळा तर भागीव, नाही झाला तर राहिलं. मग तो रात्रीत सळा झाला, ताप बीप गेला निघून आला आणि म्हटलं मला काय ते सांग, मी आजच भागवणार त्याचा खानादाना.
बरोबर.
मग तो खानादाना भागवल्यानंतर चांगला झाला, 10 पैसे खर्च नाही आणि काय नाही.
आणि एक तुम्हाला आजी म्हणजे एक अशी गोष्ट की आपण म्हणतो ना, एका त्याचा वेळ आली होती पण काळ आला नव्हता.
हां, म्हणजे ती वेळ काळ, हां हां,
म्हणजे एखादी गोष्ट अशी आपण म्हणतो, वेळ आणि काळ जुळून आला तर तिथं काही चालत नाही वेळेच्या आणि काळाच्या समोर.
वेळेच्या काळाच्या माग काळ मागं मोहर सरकला की वेळ इकडं तिकडे निघून गेली की काळ जरी काय केलं तरी काळ तो काय करू शकत नाही.
करू शकत नाही.
वेळेचा आणि काळाचा सामना झाला का नाही की तिथं कुणाचं काय चालत नाही.
हं, हं. चालत नाही.
तर असं ह्या नियमानं ह्याचीच काळ काळ वेळ म्हणजे हे भगवंतच काळ वेळ आणतो हे असं.
हं, हं.
आता ह्या भूताकेतासने बी भगवंताचीच साथ आहे, म्हणून ते वेळ टाईम आता आमुष्या पौर्णिमा त्यासनी दिलेलीच आहे.
बरोबर. हं, हं. मगाशी एक बोलता बोलता आपण बोललो, ते मेळा काय प्रकार आहे म्हणजे?
मेळा प्रकार म्हणजे ते पाण्याच्या ठिकाणी जे असतं का नाही, ते सगळे भूतं बित्तं सगळे ते गोळा होते आणि त्यांचा मोठा मेळा एकदमच मोठा बनतो.
हां. हं.
आणि तिथं काय आटकुरी मेंढी, कुठं घोंगडं काटे अमकं तमकं हे असं काय काय लय लय काय काय असतं, आणि ते सगळ्याचा मेळा एकदम मोठा झालेला असतो. त्या जर मेळ्यात जर माणूस गावलं तर तितकं सगळं दिल्याशिवाय ते माणूस उपदारी येत नाही.
बरं.
आणि आत्ता काय कोण ह्या काळानं देऊ शकत नाही, तो माणूस गायबच होतो, गायब होतो,
गायबच. म्हणजे समजा आपण म्हणतो ना, एखादा पाण्याचा साठा असला तर एखादी मोठी गोष्ट असली की तिथं कुठला ना कुठला तरी जीव जातोच.
साठा जीव जातोय, जीव जातोय.
समजा तिथं माणसाचा जाईल, जनावराचा जाईल.
होय,
मग या गोष्टी म्हणजे त्या प्रकारातल्याच गोष्टी.
त्या प्रकारातले आहेत, त्या प्रकारातले आहेत. तर आता आमच्या गावाच्या खायल्या बाजूला मोठा तलाव आहे, तलाव आहे.
हं. बरं.
तर तिथं वर्षाला एक ना एक जीव जनावराचा जातोयच, माणसाचा जातोयच, असे बरे प्रत्येक वर्षी आता ते चालूच झालेलं आहे तिथं.
म्हणजे प्रत्येक वर्षी चालू. हं. आणि आजी एक म्हणतो ना आपण, म्हणजे घरातली सांगतात की आताच्या मुलांना हल्ली काय माहीत नसतं ना जास्त, तर माणसं कशी म्हणजे जुनी जाणती माणसं म्हणतात की भर बाराला तुम्ही बाहेर पडू नका.
भरबाराला बाहेर पडू नका, भरबाराला असलाच मेळा जास्तीत जास्त मोठा मेळा बांधलेला असतो, तो निघतो.
बरं.
मारंगानच त्याचं निघतं.
हं,
मारंगान म्हणजे भूताचं सुद्धी मारंगान, जसं आज आपलं मारंगण कसं देवाचं निघालं, अशा पद्धतीत त्या भूताचं सुद्धी मारंगान निघालं आणि त्या मारंगणात गावलं, पुऱ्या मोठ्या मेळ्यात गावलं तर ते उपदार येत नाही.
हं. मग ते कळून येत नाही आपल्याला गोष्ट ती.
नाही नाही नाही, कळून येत नाही. आणि एखाद्याला आता कोण पहिल्यासारखं देवरशीन कोण गुरावं तरी राहिले ती, आणि कोण सांगतं या, आणि ते कुणाला अनुभव आहे नाही, मग तेवढ्यात गायब होतं आहे.
हं, हं. बरं.
आणि एखादं जर जाता जाता त्याचा जर शोर जगता भाव असला
हं, हं.
तर देव नसला तरी अडाणी माणूस जरी असलं तरी पण त्याच्या जर त्याचा जगता भाव असला तर भगवंतच बुद्ध्या देतो आणि ते सांगतो की बाबा अशानं असं करा म्हणजे त्याला बरं वाटेल. आणि ते जाता जाता बघ सरता आणि वैदपुरता येतोच आणि ते सळलं होतं माणूस.
बरोबर. हं, हं, हं.
असं आहे ते अनुभव.
आणि एक गोष्ट आजी तुम्हाला विचारायची होती. म्हणजे आता एखादं म्हणतं ना, समजा आपण एखादं पीक घेतलं, समजा भुईमुग पेरला किंवा भात पेरलं, तर म्हणजे मी ऐकलेलं ही गोष्ट, मला काय खरी का खोटी माहीत नाही, पण एखादं पीक जर जोमदार आलं तर काहीतरी ते अघटित घडतं, म्हणजे ही गोष्ट खरी आहे का?
बोला.
म्हणजे समजा चांगली एखादी गोष्ट तुम्हाला जास्तच घडत असली तुमच्या म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त किंवा असं, तर ते म्हणजे काय आहे नेमकी गोष्ट आहे ती?
अरे बाळा, ते असं आहे की वडावडीचं आणतेत, वडावडीचं आणतेत म्हणजे भूतच.
हं, हं, हं. बर.
वडावडीचं आणायचं ते कुठल्या तरी नावानं, नाही तर एखाद्या एरल्यानं, पहिली एरली होती तर एखाद्या कळशीनं, एखाद्या कुठली बी वस्तू बांधाव ठेवायची आणि त्यानं ते सगळं लोकाचं वडायचं.
बर. हं, बर.
वडायचं. तर असाच एक माणूस खरी आहे, ही गोष्ट खरी आहे.
मग ही गोष्ट खरी आहे आज?
म्हणजे आमच्या ऐकवीत लहान असताना इथंच आपल्या इथं घडलेलं होतं, दोन खळी जोडात, आणि त्या माणसाच्या डोक्याला होता उपारट्या पिळाचा येल.
हां. बर.
येल होता तर ह्या खळ्यातनं ओततंय त्या खळ्यात, ह्या खळ्यातनं ओततंय त्या खळ्यात, म्हणजे इथं घडलेलं आहे ते मी सांगते.
बर.
तर ते असं करताना म्हटले तर हे रं काय केलंयस तू, हे ह्याच्यातलं भात ओततंय तुझ्या भातात, हे ज्यातलं तुझ्या भातात कसं ओततंय, म्हणून ते आला गचुरं धरलं आणि ते येल तोडला.
हं, हं, हं.
आता म्हटलं जाऊ बघू, आता परत ते उपारट्या पिळाचा येल तोडला की दिसायचं पण खरोखरच साक्षात.
म्हणजे अशा गोष्टी घडतात आज सुद्धा.
तुम्हाला एक सांगते अनुभव. असे मावल्याचं सोडाय गेले तिथं हिरीजवळ, हिरीजवळ जा
म्हणजे देणगत आपण.
देणगद्याला निघाली तिथं, तिथं कायम भांडी निघणार, नुसतं फक्त साहित्य घेऊन जायचं, त्या भांड्यात शिजवायचं, तिथं देणं भागवायचं. आणि होते तसे कायम भांडी निघणार तिथं, भूताचीच भांडी ती बाहेर निघतात आणि त्यांच्याच जेवण करायचं आणि आपण मागं ते भागवून मागं यायचं, ते आपल्या मनानं तिथल्या तिथं.
कायम भांडी निघणार म्हणजे काय? मग तिथं तिथले निघतात भांडी.
हां, मग तिथल्या तिथं आत्ता काय निघत नाही तर म्हणजे आता पहिली काय माणसं एकच नव्हती तिथं, आताची काय एकच नाही आहेत का, मग ती पहिली एकच नव्हती म्हणताना निघत तिथं भांडी, तिथं जेवण करायचं आणि ते देणं भागवायचं आणि निघून यायचं.
आपण बरं बरं. बर. हं, बर.
मग ते निघाली तर म्हटलं की ते होते त्या जाग्यावर गायब होयाची तिथं भांडी.
हं, हं.
असं म्हणजे ते भूताचीच करणी सगळी,
म्हणजे देणगतीची भांडी.
देणगतीची भांडी निघायची तर.
आणि आता हे देणगतीवरनं मला एक विचारायचं आहे तुम्हाला.
की हे जर म्हणजे आपण देणगत वगैरे देतो काय, म्हणजे काही म्हणजे आता आपण समजा एखादी पार्टी केली राहिलं म्हणजे काय ना कोण घेऊन येतं किंवा काय काय घेऊन तसं येत नाहीत ना देणगतीच्या गोष्टी.
हां, देणगतीच्या गोष्टी घेऊन यायच्या नाही तर आपण आता पार्टीच्या गोष्टी घेऊन आलं तरी चालतंय, फक्त देणगतीची घरला घेऊन यायचं नाही.
बरोबर.
आता देणगत आमचा सासरा देणगत भागवाय गेला, भागवाय गेला ते आमची सासू काय म्हटली, तिथं कोंबडी हे भागवलेले का घरला आणायचं नसतं.
बरं.
हिनं घरला आणलं, घरला आणलं आणि दुसरी दिवशी ते शेतात गेला, शेतात गेला त्याला फिरवून आपटला, त्याचं दात दोन पाडलं. तर मग भुताखेताचं नाही असं कसं, पण ते जेवण घरला आणायचं नाही, तिनं घरला आणलं.
मग
मग ते सांगितलं, तुम्ही भागवलंस आपण घरला घेऊन यायचं नसतं, घरला आणून घरात खालसा, मग त्रासच की.
बरोबर. तर असे भरपूर अनुभव आज आपल्याशी शेअर केले आजींनी.
होय,
म्हणजे भूत असतं नसतं प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या फळाची चव चाखल्याशिवाय ते आपल्याला कसं आहे हे म्हणजे कळत नाही.
वेगवेगळं असतं, चाकल्याशिवाय कळायचं नाही. हां,
तसं म्हणजे आता समजा आमच्या पिढीला जरी वाटत असलं भूत, म्हणजे ज्याला अनुभव येतात ते 100% म्हणजे खरं असतात.
100% हां जाणते आता.
भूत असेल किंवा असे एखादी शक्ती अशा गोष्टी असतात आणि त्यांच्या वयामानानुसार किंवा त्यांच्या काळातल्या ज्या आपण गोष्टी त्यांनी बघितल्या, अनुभवल्या किंवा दुसऱ्यांच्याकडून ऐकलेल्या त्यांनी आपल्याशी शेअर केल्या.
हां,
आता आपण आजींचे अनुभव ऐकले, काही थरारक अनुभव होते, काही वेगळे अनुभव आजच्या पिढीसाठी. भूत असतं नसतं या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अनुभवाच्या गोष्टी आहेत. आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट अनुभवल्याशिवाय ते आपल्याला कळत नसते.
कळत नाही,
भले आपण दुरून डोंगर साजरे जसं म्हटलं तर अनुभवल्याशिवाय, आणि प्रत्येकाच्या अनुभवाचा किंवा एखाद्या गोष्टीचा आपण आदर केला पाहिजे.
वेगवेगळं.
आणि नक्कीच मित्रांनो, असे काही तुमच्याकडे अनुभव असतील तर नक्कीच जरूर तुम्ही Horror कट्ट्याशी शेअर करू शकता. आमचे खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. भले तुमचे मुंबईमध्ये असो, पुण्यामध्ये असो किंवा कराड, सातारा अशा ठिकाणी असो, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपण पुण्यामध्ये भेटू शकतो, कराड भेटू शकतो, साताराकडे भेटू शकतो, मुंबईमध्ये सुद्धा आपण या गोष्टी तुमच्या अनुभव ऐकण्यासाठी भेटू शकतो. आणि एक गोष्ट सांगायची आहे की आम्ही Horror अनुभव किंवा भूताखेताच्या भूतांच्या गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येतो, या तळागाळातले येतो. आता बघा आजींचे अनुभव ऐकले, म्हणजे हे जे घडलेले आहेत किंवा आपण जे ऐकलेले आहेत ते अनुभव आपल्याशी शेअर करतोय. म्हणजे जे पण आता समजा माझा अनुभव वेगळा असू शकतो, आजीचा अनुभव वेगळा असू शकतो. आणि हे जे अनुभव आहेत ते आपल्या या Horror katta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील, ही पहिली गोष्ट. आणि Horror katta या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. असे तळागाळातले आणि आपल्या मनातले अनुभव ऐकण्यासाठी, आणि हे अनुभव जर तुमच्याजवळ असतील तर मगाशी मी म्हटलं तसं आमचे नंबर खाली दिलेले, तर आमच्याशी संपर्क साधा. नक्की हे अनुभव आपल्या Horror कट्ट्यावरती आम्ही घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.